नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, निवडणुकीनंतर नवीन सरकार ही मागणी करणार मान्य. बातमीचे टायटल आहेत, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, लोकसभा निवडणुकीनंतर नवीन सरकार ही मागणी करणार मान्य. कोणती मागणी मान्य करणार हे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ पहिल्यापासून सुरुवातीपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अद्यापपर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे आपणास नवे नवे व्हिडिओ प्राप्त होतील. तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, लोकसभा निवडणुकीनंतर नवीन सरकार ही मागणी मान्य करणार. स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्या पूर्ण झालेल्या नाही. कोरोनाच्या काळातील महागाई भत्ता थकबाकीची रक्कम देखील कर्मचाऱ्यांना देण्यात आली नाही. खरे तर अर्थसंकल्पीय अधिवेशनात या मुद्द्यावर चर्चा होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारने याची चर्चा केली नाही. मात्र सरकारने या प्रकरणात अर्थसंकल्पीय अधिवेशनात कुणाचीच चर्चा केली नाही. सरकारने सातत्याने कोरोना काळातील महागाई भत्त्याच्या थकबाकी देण्यास नेहमी इन्कार केला आहे आणि अमान्य केली आहे. भारतीय रक्षक मजूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहून समस्येकडे लक्ष देण्याची विनंती केली होती. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी 20 ते जून 2021 पर्यंत थांबवण्यात आला होता. तथापि जुलै 2021 पासून महागाई भत्ता एकाच वेळी वाढवण्यात आला आहे. परंतु कर्मचाऱ्यांना रोखलेल्या कोरोना काळातील महागाई भत्त्याच्या कालावधीसाठी महागाई भत्त्याची थकबाकीचे पैसे मिळाले नाही. हेच कारण आहे की गेल्या अनेक दिवसापासून कर्मचारी 18 महिन्याच्या डीएची थकबाकी मागणी करत आहे. सरकार याकडे लक्ष देत नाही. तर निवृत्ती वेतनधारकांनाही थकबाकीबाबत पंतप्रधान मोदी यांच्याकडे दाद मागितली आहे. पण कोरोना काळातील 1.5 वर्षाच्या महागाई भत्ता थकबाकी देणे बाबत सरकारने नेहमी नकार दिला आहे. मात्र कोरोना काळातील ही महागाई भत्ता थकबाकी कर्मचाऱ्यांना लवकरच मिळू शकते अशी आशा आहे. संपूर्ण देशाच्या आचारसंहिता लागू झाली आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर जून महिन्यात त्याचा निकाल लागणार आहे. यामुळे निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जे नवीन सरकार सत्तेवर येईल ते सरकार कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी देण्याबाबत सकारात्मक निर्णय घेईल असे बोलले जाते. कारण यावेळी आता कर्मचाऱ्यांना कोरोना काळातील DA एरियरची रक्कम मिळते का हे पाहणे विशेष गरजेचे राहणार आहे. केव्हा नवीन सरकार सत्तेवर येईल तेव्हा. अत्यंत महत्त्वपूर्ण एका बातमीचे मी स्पष्टीकरण केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.